Heritage Motors Mumbai Private Limited, workshop क्रमांक 156, कामोठे, पनवेल येथे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमांचे थेट उल्लंघन होत असल्याचे गंभीर आरोप समोर आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार, या वर्कशॉपमध्ये सर्व्हिसिंगसाठी येणाऱ्या वाहनांचे वॉशिंग केलेले डिझेल, पेट्रोल आणि ऑइलयुक्त दूषित पाणी योग्य प्रकारे शुद्धीकरण प्रक्रियेतून न सोडता थेट नाल्यात सोडले जात आहेत. या पाण्यातील रासायनिक घटक आणि तेलाचे अंश जमिनीखालील पाणी तसेच आसपासच्या पर्यावरणावर घातक परिणाम घडवत आहेत. एमपीसीबीच्या नियमानुसार वाहन वर्कशॉप, सर्व्हिस सेंटर आणि गॅरेज यांना अशा प्रकारच्या दूषित पाण्याचे शुद्धीकरण करूनच ते नाल्यात किंवा बाहेरील जलप्रवाहात सोडणे आवश्यक आहे. परंतु हेरिटेज मोटर्सकडून या नियमाकडे सरळ दुर्लक्ष केले जात असल्याने स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. परिसरात दुर्गंधी, डासांची उत्पत्ती आणि जमिनीखालील पाण्याचे प्रदूषण यामुळे आरोग्याच्या तक्रारी वाढत आहेत. स्थानिकांनी वारंवार तक्रारी करूनही संबंधित अधिकाऱ्यांकडून कोणतीही कारवाई होत नसल्याचे सांगितले जाते. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात प्रदूषण घडवूनही कंपनीवर कारवाई होत नसल्याने प्रशासनाच्या निष्क्रियतेबद्दल प्रश्न उपस्थित होत आहे. आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हेरिटेज मोटर्ससारख्या कंपन्यांकडून सुरू असलेल्या या पर्यावरण विरोधी कृतींवर नियंत्रण कोण आणणार? एमपीसीबीने तात्काळ तपास करून कठोर दंडात्मक कारवाई करणे गरजेचे आहे. अन्यथा पर्यावरण आणि नागरिकांचे आरोग्य दोन्ही धोक्यात येईल.